जय जिजाऊ बांधवांनो, आज चोवीस सप्टेंबर कुळवाडी भूषण रयतेचे राजे छत्रपती शिवरायांनी चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर साली स्वराज्याची राजधानी रायगड या ठिकाणी राज्याभिषेक केला. छत्रपती शिवरायांनी राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला तेव्हा स्वराज्यातील ब्रह्मवृंदांनी छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांच्या धर्मानुसार शूद्र असल्याने त्यांना विरोध केला. म्हणजे या ठिकाणच्या ब्रह्मवृंदांना मुघलशाह, आदिलशाह, कुतुबशाह हे मुस्लिम बादशाह चालतात, पण शूद्र छत्रपती राजा झालेला चालत नाही, ही गोष्ट आपल्या लक्षात येते. आणि त्यावेळेस छत्रपती शिवरायांनी गागा भटांना फार मोठे आमिष देऊन त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. राज्याभिषेक हा मोठ्या उत्साहात रायगडावर संपन्न झाला. देश विदेशातील प्रवासी अधिकारी त्या ठिकाणी राज्याभिषेकाच्या सोहळ्याला उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी अठरा पगड जातीतील मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केलं होतं. काही लोकांना असं वाटते की त्यांनी फक्त ब्राह्मणांना शिक्षा करण्यासाठी राज्याभिषेक केला, पण स्वराज्य स्थापनेच्या कार्यास सुरुवात केली तेव्हा रांजाच्या पाटलाचं उदाहरण आपल्या समोर माहित आहे. रांजाचा पाटील म्हणलं की आपल्याला मराठा वाटतो, पण रांजाचा पाटील त्याचं नाव बाबाजी भिकाजी गुजर कुलकर्णी होता, ब्राह्मण होता. आणि एका गावातील मुलींवर, महिलेवर अत्याचार करतो तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचा चौरंग केला, हातपाय तोडले. अफजल खानाचं संकट स्वराज्यावर चालू झालं होतं. त्यावेळेस अफजल खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याने अफजल खानाने दगा दगा फटका केल्यानंतर कृष्णाजी भास्कर कुलकर्णी याने छत्रपती शिवरायांवर वार केला. त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी एका कुलकर्ण्याचे दोन कुलकर्णी केले. याचा अर्थ काय आहे की फक्त ब्राह्मणांना शिक्षा करण्यासाठीच त्यांनी राज्याभिषेक केला नाही, तर राजमान्यता, धर्ममान्यता, समाजमान्यता, लोकमान्यता मिळावी. आज ज्या पद्धतीने राष्ट्रपती प्रधानमंत्री व्हायचं असेल तर शपथविधी होतो, त्याच पद्धतीने एखाद्याला जर छत्रपती व्हायचं असेल, राजा व्हायचा असेल तर त्यासाठी राज्याभिषेक करावा लागत होता. आणि अशा पद्धतीने त्यांनी राज्याभिषेक केला. परत मग काही दिवसामध्येच म्हणजे चोवीस सप्टेंबर सोळाशे चौऱ्याहत्तर ला दुसरा राज्याभिषेक केला. म्हणजे पहिल्या राज्याभिषेकाचा अनुभव काय होता की जेव्हा त्यांनी राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला तेव्हा ब्राह्मणांनी विरोध केला आणि एक वेळेस राज्याभिषेक झाला.
छत्रपती शिवराय छत्रपती झाले, राजे झाले, त्यांना सर्व प्रकारच्या मान्यता मिळाल्या आणि त्यांनी संपूर्ण स्वराज्याला, संपूर्ण देशाला, जगाला सांगून टाकलं की यापुढे जर कोणालाही राज्याभिषेक करायचा असेल तर ब्रह्मवृद्धांची आवश्यकता नाही. म्हणून त्यांनी दुसरा राज्याभिषेक महाराष्ट्रातीलच निश्चलपुरी गोसावी या विद्वानाच्या माध्यमातून केला. हा तांत्रिक राज्याभिषेक होता, हा शाक्तपंथीय राज्याभिषेक होता. हे आज छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी, अनुयायांनी समजून घेतलं पाहिजे. आणि या ठिकाणी छत्रपती शिवरायांना या राज्याभिषेक दिनाच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो आणि आपल्या सर्व बांधवांना दुसऱ्या राज्याभिषेकाच्या, शाक्त आणि तांत्रिक राज्याभिषेकाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.